फायनली फणस काढून झाले ते बघा. तर ह्यो बरको फणस हा. हा बघा. नमस्कार मंडळी, Kokankarkedar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दुपारचे वाजले 2, तर मी आणि ओमकार मंडळीला फणस काढू. तर ओमकार झाडावर चढलो हा, दाखवतो तुमका. तर ओमकार हे बघा झाडावर चढलो फणस काढू का. हो बघा, ओमकार मोंडे आणि आम्ही दोघे हिला फणस काढू. तर ओमकार फणसाचे गरे तळूसाठी फणस काढता. तर इकडे फणस काढला ना दोन, हे दोन फणस आहेत. आणि ह्यो तो पिक्को हा, एका मी नंतर खाणार आहो. तर ओमकार वरना ना आपलं फणस टाकता, तो मोठो वालो पहिलो टाक. पिक्को असा काय रे? तर मित्रांनो, पिक्को नाही, आपल्या काय फणसाचे गरे तळूचे, त्याच्यामुळे आम्ही फणस काढू गेला. तर इकडे बघा, तुमका सगळं आपला जंगलच दिसत. आवाज येता असा तुमका पक्ष्या विक्षांचो वेगवेगळ्या. थांब थांब, टाक टाक मरे. ओमकारान टाकला ना फणस. ओमकार म्हणजे ना फणस काढून दमलो, आता उतारता खाली झाडावर ना. तर इकडे आम्ही लाव. तर ह्या ओमकारांचा झाड हा फणसाचा, इकडे आंब्याचा पण झाड हा. आंबे काय धरोक नाही ते काय यावर्षी. तर फणस काढून आमचे झाले आहेत. तर मित्रांनो ना, फायनली फणस काढून झाले ते बघा. ओमकाराने काढला ना फणस. तर इकडे फणसाचे गरे तळूसाठी फणस काढलेले आहेत 4. आणि ह्यो पिक्को आमका भेटलो, तर एकात आम्ही फोडून खाणार आहोत. तर ओमकार फोड रे ते का, आपण खाऊया होय.
फोडूया.
तर ह्यो आपलो कोकणचो रानमेवो फणस, एक नंबर अरे. तर ह्यो बरको फणस हा. हा बघा, एक नंबर. चव कशी ओमकार सांग बघूया, खाऊन दाखव.
चव तर एकच नंबर आहे, भारी.
एक नंबर ना. मी पण मित्रांनो खातोय, बघतोय चव कशी आधी. आपण पण घेऊया.
चव तर एकच मध्ये आहे रे.
एक नंबर चव हा, म्हणजे गोड तर लय मस्त लागता. तर एक नंबर आमका फणस भेटलो. आता एका खाता आम्ही पटापट, जेवढो जमा तेवढो खाता, बाकीचो घरी घेऊन जाता. तर ओमकार बघा कसो खाता तो.
तुम्ही पण खाऊ घेवा.
तर मित्रांनो, तुम्ही पण खाऊ घेवा.
भारी चालेल.
गोड तर एकदम मस्तच हा. मित्रांनो, हा पाऊस पडून गेलो हा, तरी अजून फणस भरपूर बाकी आहेत झाडावर पण, पिके पण भरपूर भेटतात. तर आता आम्ही असे जिलेले ओमकाराचे फणस काढू. हे बघा, आता इकडे मस्तपैकी बसता आणि एवढं फणस हा तो सगळं सपवून टाकता. जेवढं काय उरा तो मग घरी घेऊन जाव. तर मित्रांनो, फायनली आमचं फणस खाऊन झालं हा. तो बघा, जेवढं जमा तेवढं खाल्ला. आता बाकीचं उरलं तो घरी घेऊन जाता घरच्या माणसांसाठी. तर जाऊया मित्रांनो आता आपण घरी. इकडे ओंकार म्हणते, तुम्ही काय करता? तर चला जाऊया आपण घरी. तर फायनली मित्रांनो, आमचं झालेत फणस बिनस काढून खाऊन पण झालेत. तर आता मी चाललो घरी. तर मित्रांनो, बघा, एक पिक्को होतो तो घेऊन येलो घरच्या माणसासाठी. ओंकारान घेतला ना.
जा, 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 दोन फणस होते, घेऊन ये जा.
फणस. मित्रांनो ना, आता इलाव आम्ही घरी. बघा, इकडे आपली वाडी आहे, ही आमची इकडे घरं आहोत. तर मित्रांनो, तर इकडे आमची पोलकट्ट्याची जागा, म्हणजे इकडे ना सगळे आमच्या गावातले पोर बसतात. हे बघा, आम्ही मेहनत करून एवढी इकडे ना बसूसाठी जागा बनवला, म्हणजे वरना ना पोल आणला, जे खराब झालेले होते ते, ते इकडे टाकला होता. इकडे आमचे सगळे गावातले पोर बसतात. हे बघा. तर मित्रांनो, आता ना मी चाललोय इकडे. बघा, ही आमची झाडं आहेत कलमाची, म्हणजे आंब्याची. हे आमचं गाव आहे इकडे. तर मित्रांनो ना, आपले फणस बिनस काढून झालेले आहेत. तर मित्रांनो ना, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.